ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. पुलगाव येथील आर के ज्ञान मंदिरम् इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये गुरुस्पर्श, गुरूंच्या मार्गदर्शनाचा वारसा, भारताचे माजी राष्ट्रपती, महान तत्वज्ञानी, शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सर्व मान्यवरांच्या हस्ते देवी सरस्वती आर के हायस्कूल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष दिवंगत श्री रंगलालजी केजरीवाल आणि भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन आणि पुष्पहार अर्पण करून झाली. या प्रसंगी विद्यार्थ्यांच्या एका गटाने सुंदरपणे शारदा स्तवन सादर केले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे आर के हायस्कूल ट्रस्टचे मुख्याध्यापक समन्वयक श्री नूरसिंग जाधव, विशेष पाहुण्या पर्यवेक्षक श्रीमती प्रणिता कोंबे, श्रीमती प्रीती बिडकर, सिद्धेश बनकर, मनीष पिंपळकर आणि कुमारी आस्था खडसे यांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळेचे मुख्याध्यापक श्री नितीन श्रीवास यांनी भूषवले. विद्यार्थ्यांच्या एका गटाने शिक्षकांना समर्पित एक सुंदर गाणे सादर केले. या प्रसंगी सर्व मान्यवरांचे प्रेमाचे प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या वेशभूषेत सिद्धेश बनकर यांनी विद्यार्थ्यांना संबोधित केले. मनीष पिंपळकर यांनी प्राचार्य म्हणून शाळेचे निरीक्षण केले, तर सुश्री आस्था खडसे यांनी स्वशासन अंतर्गत पर्यवेक्षिका म्हणून शाळेचे निरीक्षण केले. विद्यार्थ्यांच्या एका गटाने शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या नात्याचे वर्णन करणारे एक नाट्य सुंदरपणे सादर केले, जे या कार्यक्रमाचे सर्वात मोठे आकर्षण होते. विद्यार्थ्यांनी यावेळी विद्यार्थ्यांच्या जीवनात शिक्षकाचे महत्त्व स्पष्ट करणारे भाषणे दिली. मनीष पिंपळकर, कुमारी आस्था खडसे, पर्यवेक्षिका श्रीमती प्रणिता कोंबे, श्रीमती प्रीती बिडकर, प्राचार्य श्री नितीन श्रीवास आणि श्री नूरसिंग जाधव यांनी विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या जीवनात शिक्षकाचे महत्त्व, विद्यार्थ्यांच्या जीवनात शिक्षकाची विविध भूमिका आणि शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातील संबंध याबद्दल प्रेरणादायी भाषणे देऊन प्रबोधन केले. प्राचार्य, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शाळेचे रक्षक म्हणून विद्यार्थ्यांचे स्वशासन खूप आवडले आणि त्यांच्या जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या. पुलगाव येथील आर के हायस्कूल ट्रस्टचे अध्यक्ष श्री हरिप्रकाशजी केजरीवाल यांनी नेहमीच शाळेच्या विकासासाठीच नव्हे तर शाळेतील प्रत्येक उपक्रम आणि उत्सव सुरळीत आणि यशस्वीपणे पार पाडण्यासाठी शाळेला नेहमीच पाठिंबा दिला आणि कर्मचाऱ्यांच्या कठोर परिश्रमांबद्दल त्यांचे कौतुक केले. हा कार्यक्रम आर के हायस्कूल कमिटीचे विश्वस्त आणि अध्यक्ष श्री रंजन कुमारजी केजरीवाल यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पाठिंब्याने पार पडला. इयत्ता नववी अ मधील श्री तुबा शेख आणि सृष्टी नंदेश्वर, इयत्ता नववी ब, यांनी कार्यक्रमाचे सुव्यवस्थित संचालन केले, तर क्षितिज मेश्राम, इयत्ता नववी ब, यांनी आभार मानले. शाळेचे मुख्याध्यापक श्री नितीन श्रीवास यांच्या नेतृत्वाखाली सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संघटना आणि सांस्कृतिक समिती सदस्यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी कोणतीही कसर सोडली नाही. चंद्रशेखर भेंडे सह प्रशांत मेटे, ULAT TAPASANI न्यूज, पुलगाव.